नाव मुक्ताई नागनाथ बनसिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. मी हे वेगळं आंदोलन याच्यासाठीच करत आहे की पूर्ण प्रशासन झोपलेलं आहे. गेल्या 1983 साली आमचं गाव पुनर्वसित झालेलं आहे. अजून तिथं स्मशानभूमी नाही आहे, अंगणवाडी नाही आहे, ग्रामपंचायत नाही आहे. पुन्हा पाचवीपर्यंत वर्ग आहेत, मात्र तीनच खोल्या आहेत, ते पण गळत आहेत. आज लेकरं तसंच पाण्यामध्ये बसून अभ्यास करत आहेत. पुन्हा म्हणलं तर गुलाब शेतीसाठी आता इतकं शेतकऱ्याचं नुकसान होऊन बी शेतकरी पुन्हा उठून गुलाब शेती करण्यासाठी उत्सुक आहेत. तरी सुद्धा ते आज तिथं मार्कआउट टाकायला आज यायचं म्हणलं तर ते म्हणतात की आम्हाला चिखलामध्ये येणं होत नाहीये. 2 महिन्यापासून शेतकऱ्यांचं रान काळा आहे, तर ते म्हणतात की आम्ही येऊ शकत नाही, आम्हाला यायचं असेल तर आमच्या पायाला चिखल लागत आहे, आम्हाला जर तुमच्या गावात यायचं असेल हेलिकॉप्टर पाठवून द्या, असं उद्धटपणानं ते बोलत आहेत. आणि पुन्हा शेतकऱ्यांना विचारत आहेत की गुलाबाच्या फायली कुठं आहेत, मग गुलाबाच्या फायली तुझ्याजवळ नसतील तर तू गावामध्ये कशाला यायलास, असं हे लोखंडे इंजिनियर उद्धटपणानं बोलत आहे. आणि पुन्हा म्हणलं तर यांना एक दिवस चिखलामध्ये येत नाही, शेतकरी राजा रात्रंदिवस चिखलामध्ये जात आहे. पुन्हा म्हणलं तर
काय मागणी आहे तुमची, प्रमुख मागणी काय?
जलजीवन मिशन ठप्प बसलेलं आहे. आमच्या गावातील पाणी पूर्ण दूषित झालेलं आहे. आणि काही कारणास्तव जर कोणता व्यक्ती जर मरण पावला तर त्याच्यासाठी स्मशानभूमी पण नाहीये. असं बी कष्टानंच कष्ट करून करून मरतोय आणि कष्ट करून करून मेल्याच्या नंतर सुद्धा त्याला स्मशानामध्ये सुद्धा जागा नाही. आधी आमच्या इथली परिस्थिती आहे, स्मशानभूमीसाठी जागा नाहीये आणि शौचालयाचे फायली 2 वर्षापासून पेंडिंग आहेत. मग हे कुंभकर्ण कधी उठतील, असे तरी उठतील म्हणून आज आम्ही हे आमरण उपोषण करत आहोत. या पद्धतीनं तरी उठवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. म्हणून आज मी इथं सरणावर बसून आंदोलन करत आहे.